नामदेवांच्या जीवनात अत्यंत महत्त्वाची घटना म्हणजे नामदेव व ज्ञानदेव यांच्या प्रथम भेटीचा प्रसंग. या भेटीच्या काळाचा अंदाज ज्ञानदेवांच्या परंपरेतील चौथे उद्बोधनाथ यांनी लिहिलेल्या ज्ञानदेवचरित्रातील भिंत चालविल्याच्या प्रसंगाच्या कालनिर्देशावरून करता येतो. भानुषद भानुरची ज्ञानेश्वरी विकृत संवत्सरी ज्ञानरूप. त्याच शकी रिपु म्हैसा बोलविला चालवी भिंतीला वसु माझी. यावरून शके बाराशे बाराच्या कार्तिक महिन्यात निर्जीव भिंतीस चालवून तापीतीर निवासी सिद्ध चांगदेवास सामोरे जाण्याची आज्ञा ज्ञानदेवांनी त्या भिंतीला केली. त्यानंतर चांगावटेश्वरांनी ज्ञानदेवांच्या प्रेरणेने मुक्ताईचा अनुग्रह घेतला. या अनुग्रहानंतर नामदेव ज्ञानदेवांची भेट झाली असे निवृत्तीनाथादी संत व मुक्ताबाई यांच्यात झालेल्या संवादावरून म्हणता येते. नामदेवांचा जन्म शके एकोणीसशे ब्याण्णव म्हणजे या भेटीच्या वेळी त्यांचे वय वीस वर्षाचे होते. ही भेट शके एकोणवीस शके बाराशे बाराच्या कार्तिक महिन्यानंतर आळंदी येथे झाली असावी. हळुवार मनाच्या त्या अवस्थेत पांडुरंगाची सगुण मूर्ती हेच परब्रह्म, त्याच्या व्यतिरिक्त देव नाही अशी सगुण मूर्तीच्या स्वरूपाचा ध्यास घेऊन तळमळत राहणाऱ्या नामदेवांची ठाम समजूत होती. या एकविध अंधश्रद्धेला धक्का देण्याच्या उद्देशानेच नामदेवा देवे सांगितले कानी संतांचे दरुशणी जावे तुवा अशी देवाकडून त्यांना प्रेरणा मिळाली व ते निवृत्तीनाथादी भावंडांच्या दर्शनाला आळंदीला आले. पंढरीचा प्रेमा घरा आला म्हणून निवृत्तीनाथ नामदेवांच्या चरणी लागले. आपणच विठ्ठलाचे गाधे भक्त असा अहंकार नामदेवांच्या चित्तात दडला होता, तो यावेळी बाहेर पडला. ते म्हणाले, आम्ही देवाच्या सान्निध्यात सतत आहोत, मग यांच्या चरणवंदनाची आम्हास आवश्यकता काय? यानंतर ज्ञानदेवांनी त्यांना नमस्कार केला. यांच्यापेक्षा वयाने वडील असल्याने यांना आम्ही वंद्य असे म्हणून नामदेव स्तब्ध राहिले. सोपानदेवांनी नामदेवांना प्रत्यक्ष पांडुरंगाच्या ठिकाणी मानून श्रद्धापूर्वक नमन केले. त्यांनाही नामदेवांनी प्रतिनमस्कार केला नाही. या गोष्टीतील मर्म मुक्ताबाईंच्या मनोमन ध्यानात आले. ती मूळचीच सडेतोड. नामदेवांना वंदन करण्याचे तिने साफ नाकारले. उलट तिने प्रश्न केला. अखंड जयाला देवाचा शेजार काय अहंकार गेला नाही. मान अभिमान वाढविसी हेवा दिस असता दिवा हाती घेसी. परब्रह्मासंगे नित्य तुझा खेळ आंधळ्या डोहळे का बा जाले. कल्पतरू तळवटी इच्छिल्या त्या गोष्टी अद्यापि नरोटी राहिली का? पण निवृत्तीनाथांनी मुक्ताबाईला दटावले, ऐसे न म्हणावे बाई.
परंतु तिची कुजबूज चालूच होती. उसाच्या शेजारी एरंडाची झाडे लागली म्हणून का त्यांच्यात गोडी येणार? विठ्ठलाच्या सहवासात असला म्हणून का नामदेवाचा कोरेपणा जाणार आहे? चंदनाचे झाड खरं, पण अहंकाररूपी सापाने ते वेधलेले आहे. भक्तीचा बोलबाला केला आणि अहंकार खुंट वाढविला. गुरुशिवाय कोरडाच. या सज्जनांनी त्याला चांगदेवासारखे भाजून पक्के करावे. कुंभार आव्यात मडकी भाजतो त्याप्रमाणे याला भाजून काढा आणि पावन करून आपले ब्रीद खरे करा. गोरोबा काकांना बोलवा. संतापणात हा पक्का झाला का कोरा आहे यासंबंधी त्यांच्याकडून परीक्षा करून निर्णय घ्या. नामदेवासारखा भक्तराज आपल्या संप्रदायात नाही म्हणून निवृत्तीनाथांचाही जीव कासावीस होत होता. ऐसे गुंफेमध्ये नाही नामदेव म्हणूनी माझा जीव थोडा होतो. भक्ती सामर्थ्याने देवाला वश करणारा हा भक्त आपल्या संप्रदायात यावा हीच तळमळ श्री निवृत्तीनाथांच्या शब्दांत व्यक्त झाली आहे. यानंतर योगिती मुक्ताबाई योग सामर्थ्याने गोरोबाच्या भेटीस गेल्या. ही भेट कशी झाली याचे वर्णन ज्ञानदेवांनी नाथ संप्रदायाच्या सांकेतिक भाषेत केले आहे. मुक्ताईने सोहमध्वनी करताच आकाशात मोत्याचा चुरा फेकावा आणि विजेचा प्रकाश दिसावा तसे झाले. जरतारी पीतांबरांनी आकाश झाकून टाकावे त्याप्रमाणे खालपासून वरपर्यंत नीलबिंदू सागर, त्यावर नाचणारी सर्पाची पिले दिसू लागली. सर्वत्र शून्याकार झाले. कडाडून वीज चमकावी आणि आपल्याच ठिकाणी गुप्त व्हावी त्याप्रमाणे गोरोबास मुक्ताई भेटल्या. या भेटीमधून नामदेवांच्या भक्तीमधील अपुरेपणाचा निर्णय झाला आणि गुरुउपदेशाचे महत्त्व प्रस्थापित झाले. गुरुपदेश घेतल्यानेच आपल्या उत्कट भक्तीला परिपूर्णता येईल असे यातून नामदेवांना समजून चुकले. विठ्ठलाच्या साक्षात्काराने त्यालाच अनुमती मिळाली. गोपाळकाल्याच्या एका प्रसंगी निवृत्तीनाथ पंढरीस आले होते तेव्हा नामदेव अंतर्मुख होऊन ईश्वरी प्रेमात तल्लीन झालेले त्यांनी पाहिले. निवृत्ती, ज्ञानदेव आणि सोपान यांना मिळालेल्या ब्रह्मबीजाची प्राप्ती खेचरनाथांकडूनच घेण्यास नामदेवांना विठ्ठलाने प्रेरणा दिली असे निवृत्तीनाथ म्हणतात. नुघडिता दृष्टी न बोले तो वाचा हरिरूपी साचा तल्लीनता. उठी उठी ते नाम्या चाल रे सांगाते माझे आवडते जीवलगे. कुरवाळीला करे पुसतसे गुज घेई ब्रह्मबीज सदोदित. ज्ञानासी लाघले निवृत्ती भावले सोपाना घडले दिनरात. ते हे रे सखया खेचरासी पुसे गुरुनामी विश्वासे ब्रह्मरूपे. निवृत्ती म्हणे आता अनाथा श्रीहरी तुंची चराचरी हेची खूण.
ज्ञानदीप लावू जगी या काव्यपंक्तीत ज्ञान नामदेवांनी म्हटल्याप्रमाणे ईश्वरभक्तीच्या ज्ञानज्योतीवर असंख्य दीप उजळून मानवी उज्ज्वल करण्याचे त्यांचे जीवनध्येय होते. ज्या शब्दांनी जनता जनार्दन डोलू लागेल, सर्वत्र प्रेमभाव वाढेल आणि आत्मज्ञानाचा दीप प्रज्वलित होईल असे साहित्य निर्माण करू अशी प्रेरणा बोलू ऐसे बोल या अभंगचरणात त्यांनी व्यक्त केली आहे. जनतेचा आध्यात्मिकदृष्ट्या विकास व्हावा हेच त्यांचे ध्येय होते. त्यामुळे ते स्वतः त्यांची भाषा प्रांतिक मर्यादेत अलिप्तपणे गुरफटलेली नाही. भक्तिप्रचारासाठी त्यांनी त्या काळातील लोकसरस्वतीत म्हणजे हिंदी भाषेत रचना केली आणि आयुष्यभर भारतयात्रा चालू ठेवली. ते इतर प्रांतीय भाषा शिकले. महाराष्ट्रातून निघाल्यावर ते थेट दक्षिणेस म्हैसूर, तामिळनाडू, रामेश्वरपर्यंत गेले व उत्तरेकडे गुजरात, सौराष्ट्र, सिंधुप्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश व पुन्हा पंजाबात भक्तिप्रचार करीत गेले. पंजाबी भाषेत त्यांनी पद्ये लिहिली. प्रांताप्रांतातील भाषा आत्मसात केल्या आणि त्यांचा उपयोग लोकजागृतीसाठी केला. दुसरी पदयात्रा त्यांनी दक्षिण भारतात केल्याची माहिती नवीन मिळालेल्या तीर्थावळीतील तीर्थयात्रेतील गावांच्या नावांवरून मिळते. श्रीशैल शिखर, मल्लिकार्जुन, अरुणा अरुणाचल, चिदंबर, विष्णुकांची, रामेश्वर, ताम्रपर्णिका, आळुवा, कन्याकुमारी, हरिहरेश्वर, जनार्दन या तीर्थांच्या ठिकाणी शके बाराशे अठराच्या सुमारास जाऊन नामदेवांनी भागवत धर्माचा, मानव धर्माचा प्रचार केला. त्यामुळे दक्षिण भारतातील राज्यांतून विखुरलेल्या दर्जी, चिप्पिगा या अल्पसंख्य लोकांवर त्यांचा प्रभाव पडला. तेव्हापासून ती अल्पसंख्य ज्ञाती आपणांस नामदेव म्हणवू लागली. यानंतर संपूर्ण भारतवर्षाची प्रदीर्घ यात्रा नामदेवांनी पायी केल्याची माहिती नवीन उपलब्ध झालेली आहे. ही यात्रा शके बाराशे वीस ते बाराशे सव्वीस या सहा वर्षांतील दिसते. वैप्रसी सुबंध यांना पुण्याच्या भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिरात शके पंधराशे तीन मध्ये लिहिलेले एक जुने हस्तिलिखित मिळाले. हे तीर्थयात्रेचे टांचन चौदा अभंगांत आहे. त्यात नामदेवांनी सर्व भारताची जी पदयात्रा केली त्याचे वर्णन संक्षेपाने केलेले आहे. ही तीर्थयात्रा नामदेवांनी एकाच वेळी व एकट्यानेच केली असल्याचेही दिसून येते, कारण इतर संत त्यांच्याबरोबर असल्याचा कोठेही उल्लेख नाही. या प्रदीर्घ यात्रेत नामदेव काही तीर्थक्षेत्रात अनेक महिने राहत असत.